जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे, वकील संघ धुळे व सरस्वती कन्या विद्यालय फागणे संयुक्ताने मोबाईल व्हॅनद्वारे कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम संपन्न. धुळे तालुक्यातील फागणे येथील सरस्वती कन्या विद्यालय या ठिकाणी आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता येथील सरस्वती कन्या विद्यालय येथील सभागृहात मोबाईल व्हॅनद्वारे कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्रीमती साधना बडगुजर यांनी प्रास्ताविक सूत्रसंचालन केले, तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला पोस्को कायदा दोन हजार बारा, बालस्नेही मुलांसाठी कायदेशीर सेवा योजना दोन हजार चोवीस या संदर्भात सहाय्यक लोक अभिरक्षक लोक अभिरक्षक कार्यालय धुळे येथील श्रीमती भाग्यश्री वाघ यांनी या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना याबाबत जनजागृती केली. तर त्यानंतर या ठिकाणी माजी कृषी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव सर यांनी देखील या ठिकाणी विद्यार्थिनींना याबाबत सखोल असे मार्गदर्शन केले व विद्यार्थिनींना याबाबत अवेअरनेस करण्यात आला. तदनंतर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा चेअरमन बापूसाहेब मधुकर पाटील यांनी देखील या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन केले. त्यानंतर या ठिकाणी अध्यक्षीय भाषणातून बाल अन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा कायद्याअंतर्गत येणाऱ्या कायद्याची माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळेचे सचिव प्रवीण कुलकर्णी यांनी माहिती दिली. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव प्रवीण कुलकर्णी, सहाय्यक लोक अभिरक्षक श्रीमती भाग्यश्री वाघ, संस्थेचे चेअरमन बापूसाहेब मधुकर पाटील, माजी कृषी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव सर, फागणे प्रथम लोकनियुक्त सरपंच विद्याताई नागराज पाटील, सामाजिक कार्यकर्ते नागराज पाटील, उपसरपंच सौ मंगलाताई पाटील, ग्रामविकास अधिकारी सुनील पवार, ग्रामपंचायत अधिकारी शरद वाघ, पवन रिपीट पवन भाऊ सूर्यवंशी, हंसराज बापू पाटील, मुख्याध्यापक बी एन पाटील आदी सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने विद्यार्थिनी देखील उपस्थित होत्या. तर कार्यक्रमाचे आभार ग्रामपंचायत अधिकारी शरद वाघ यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। देव की भांति पूजन करे आज हम, स्वागतम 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 स्वागतम। मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से।
आर्थिक मदत दिली जाते.
सर्व महिलांना न्यायालयीन कामकाजासाठी मोफत वकील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण या कार्यालयाकडून उपलब्ध होतात. आपण आपल्या अडीअडचणी, समस्या त्यांच्याकडे घेऊन जाऊ शकतो. कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता सगळ्या प्रकारचं जे आहे ते गोपनीय ठेवलं जातं आणि आपल्याला योग्य तो न्याय दिला जातो. अशा या न्यायदेवतेचा सन्मान करणारे, सर्व समाजात घडणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारे असे आमचे सर्व वकील महासंघ, आमचे न्यायाधीश या सर्वांचं आमच्या विद्यालयामध्ये स्वागतच आहे.
विधी सेवा प्राधिकरण, जसं मॅडमांनी सांगितलं की पीडितांना मदत करत असते, त्यांच्या परिस्थितीतून उभं राहण्यासाठी कायदेशीर मदत देत असते, काही वेळेला आर्थिक मदत देखील त्या त्या परिस्थितीत दिली जाते. तर त्याच अनुषंगाने काही आरोपी असतात, त्यांच्याकडून चुकून गुन्हे घडलेले असतात, काही वेळेला परिस्थितीच्या ओघात घडलेले असतात. आपली न्यायव्यवस्था सुधारणा आणि पुनर्वसन ह्या तत्वावर चालणारी आहे. त्याच अनुषंगाने आम्ही आमचं पूर्ण ऑफिस काम करतं त्या आरोपींसाठी की जे आर्थिकरित्या सबळ नाहीत, खाजगी वकील लावू शकत नाहीत, त्यांना आमच्या ऑफिसमार्फत विधी सेवा प्राधिकरण एक सरकारी खर्चाचा वकील देत असते. तो वकील म्हणजे आम्ही सर्व. तर अशी माझी ही पोस्ट आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे खूप साऱ्या हेड्समध्ये काम करते, त्यापैकी आमचं ऑफिससुद्धा एक हेड आहे. आमचे प्रतिनिधी माननीय कुलकर्णी सर आहेत, जे आमच्या प्राधिकरणाचे सचिव आहेत आणि ते एक न्यायाधीश आहेत. तर आज हा कायदा तुमच्यासमोर सांगण्याचा उद्देश हा खूप गहन आहे, कारण आता जे गुन्हे घडत आहेत ते खूप गंभीर स्वरूपाचे आहेत, लहान मुलांसोबत जास्त घडत आहेत. तर हा पोक्सो कायदा हा मुलगा मुलगी भेद न करता दोघांविरुद्ध होणाऱ्या गुन्ह्यांमधून तुमचं संरक्षण करणार आहे. त्याच्यामुळे आज जरी तुम्ही सर्व विद्यार्थिनी इथे उपस्थित असाल, पण हा कायदा तितकाच उपयुक्त आहे. एखाद्या जो सज्ञान नाही, अठरा वर्षाच्या खालचा बालक आहे, त्याच्यासोबत जर असा कुठला गुन्हा घडला तर त्याला देखील हा कायदा समान संरक्षण देत असतो. हे आपल्याला सर्वात प्रथम माहिती पाहिजे. पोक्सो कायदा म्हणजे काय? बालकांचे लैंगिक छळापासून संरक्षण कायदा दोन हजार बारा. बरोबर, ह्या कायद्याची गरज आपल्याला का पडते? कारण आपल्यात पुरेसा अवेअरनेस नाहीये, जागृती नाहीये आपल्यात. आपण सहज मोबाईल वापरतो, सहज आपली माहिती ट्रान्सफर होते आणि त्यातनं सुद्धा असे गुन्हे घडतात. त्यानंतर आपण एखाद्या गोष्टीचं नॉलेज नसतं, माहिती नसते, त्याच्यामुळे आपण काही वेळेला भावनेच्या आहारी जाऊन मित्रमैत्रीण होतो, त्यातनं सुद्धा हे गुन्हे घडत आहेत. आपल्या जिल्ह्यात मित्रमैत्रीण कमी वयात होतात आणि पळून लग्न करतात, त्यामुळे त्या मुलीला रिमांड होमला ठेवलं जातं आणि मुलाला जेलमध्ये ठेवलं जातं जर तो अठरा वर्षाचा वरचा असला तर. नाहीतर मुलांसाठी सुद्धा सेपरेट रिमांड होम आहे. ही अवेअरनेस असणं गरजेचं आहे. आपण जेव्हा एज्युकेशन घेतो तेव्हा आपल्याला हे माहिती नसतं की आपण काय करतोय आणि याचे परिणाम काय होतात.
हे परिणाम समजावून देऊन, त्या परिणामांना लक्षात घेऊन आपण आपलं प्रत्येक पाऊल उचललं पाहिजे. या अनुषंगाने अवेअरनेस करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. कधीतरी मी पण कन्या शाळेची विद्यार्थिनी होते, तुमच्यासारखेच समोर बसायचे, अशीच समोर बसून सत्कार होताना पाहायचे आणि ह्यातनंच मला प्रेरणा मिळाली. माझ्या शाळेत एकदा एका वकील महिला वकिलांचा सन्मान झाला आणि ते त्यांच्या अंगावरचा काळा कोट पाहून मला प्रेरणा मिळाली आणि म्हणून मी वकिली क्षेत्र निवडले. आज जेव्हा मला मॅडमांनी माझा सत्कार केला तेव्हा मला असं वाटत होतं की तो माझा नाही होतो, मी समोर पाहून बघते की हे कोणाचं तरी होतोय, म्हणजे तुमच्यात बसल्यासारखं मला वाटलं. तर ही प्रेरणा तुम्ही घेतली पाहिजे आणि ह्या गुन्ह्यांकडे वळायचं नाही. पहिला प्रकार मी तुम्हाला सांगितला की ह्या पद्धतीने होतो. अजून एक असतं, मी म्हटले की मी कन्या शाळेत मी पण होते. काही वेळेला शाळेत नसताना किंवा बाहेरही कुठे कोणी अनावधानाने चुकीच्या पद्धतीने हात लावतो आणि तो गुन्हा असतो, हे मला तेव्हा माहिती नव्हतं. जेव्हा मी वकिली क्षेत्रात आले तेव्हा मला हे कळालं. म्हणून आज मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आली आहे की जेव्हा कोणी तुम्हाला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करतो तर तो गुन्हा आहे, त्याची तक्रार तुम्ही केली पाहिजे. जर शाळेत असाल तर बाईंकडे, आम्ही बाई म्हणायचो, आता तुम्ही सगळेजण मॅडम म्हणत असाल, पण आमच्यासाठी बाई म्हणजे जशी घरी आई असते तशी शाळेत बाई, म्हणून ते तुम्ही तक्रार बाईंना केली पाहिजे. तर केव्हा करणार? तुम्हाला गुड टच बॅड टच ह्या गोष्टी शिकवल्या गेल्या आहेत. म्हणजे काही मुली तर मला जरा मोठ्या दिसत आहेत, त्यांना माहितीच असेल, पण काही लहान असतील तर त्यांच्यासाठी गुड टच बॅड टच ही संकल्पना सगळीकडे सांगण्याचा एक अनुरोध चाललाय. कशासाठी? की मुलींना माहिती नाहीये. जसं मी आता म्हणते की तेव्हा कोणी केलं असेल तर मला माहितीच नव्हतं की हा गुन्हा आहे, तसं तुम्हाला माहिती आहे का? काय असतं गुड टच बॅड टच? मला कोणी सांगेल का पटकन एक एक दहा सेकंदात? माहिती कोणाला शिकवलं बाईंनी, सरांनी? झालंय? झालं मी तेव्हाच करेल नाही. आपल्या मैत्रिणीला, छोट्या भावाला, बाजूच्या मुलाला, मुलीला कोणालाही झाला असेल तर पटकन ह्या नंबरवर कॉल करायचा आणि मदत मिळवून द्यायची. काही वाटतं आपल्याला नाही वाटत कोणाला सांगावं असं कोणीच नसतं जवळ, त्यावेळेला हा नंबर आपली पूर्णपणे मदत करेल. आणि त्यानंतरची धाव तुमची प्राधिकरणाकडे, ती मॅडमांनी सांगितलं घरी विक्टीम कंपन्सेशन स्कीम आहे आमच्याकडे, त्या त्या पीडित मदत मिळते. मदत का द्यायची, पैसे का द्यायचे बरं? त्या पैशाचा गैरवापर चालला, पण ते पैसे याच्यासाठी की ती पीडित मुलगी मनाने खचून जाते. मनोधैर्य हे नाव मागचं कारणच ते होतं. त्या मुलीला मनाने गुन्हा सोबत झालाय, तिने गुन्हा केलेला आहे का? नाही. आपण स्वतः सुरक्षित होऊन आपण गुन्हा केलेला नाहीये ही भावना जपणं, त्याच्या मदत करणं ह्या योजने समजून देण्यासाठी ही मोबाईल प्रत्येक जिथे जिथे नेमलेले तिथे जाऊन आम्ही करणार आहोत. याचा बालकांना सर्वभूत अधिकार हे त्याचं परिशिष्ट एकोणीस अधिकार की आपण आरोग्य आणि सुरक्षित वातावरण, नुसतंच जीवन जगायचं नाही. म्हणून आपण आज कन्या शाळेत आपल्याला मोठा असेल आणि जसं मी सांगितलं, प्रवासी यायला हवं असं वाटत असेल, आपण आधी सुरक्षित व्हायला शिकायचे. त्यानंतर ही योजना दोन हजार चोवीस काय आहे? ही योजना बालकांचे संरक्षण, संगोपन यासाठी ज्या त्या सगळ्या गव्हर्नमेंट उपलब्ध करून देईल माध्यमातून.
खरं म्हणजे मॅडम, आपण कायद्याच्या भाषेमध्ये सांगितलं, तर आम्ही आमच्या मराठी भाषेमध्ये आमच्या या भगिनींना, मुलींना मॅडमने आपल्याला जी कायदेशीर सल्ला या आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी दिला, त्याच्यातल्या दोन भावना ज्या आपण सातत्याने शिकतो, एक वात्सल्य आणि दुसरी वासना. गुड टच आणि बॅड टच याच्यामध्ये साहेब आम्ही सांगताना वात्सल्य भावना जी आहे की आपल्या बापानं आपल्या डोक्यावरून फिरवलेला हात ही वात्सल्य भावना. आईने आपल्या अंगावरून, आपल्या गालावरून फिरवलेला हात ही वात्सल्य भावना आहे, हा गुड टच आहे. आणि एखाद्याने वाईट भावनेने तुमच्या चेहऱ्यावरून किंवा आपल्या अंगावरून बॅड टच जो आहे तो वासना, त्याच्या मनामध्ये असणारी वासना. आणि वासना ज्यावेळेस एखाद्याच्या मनामध्ये जागृत होते त्यावेळेस जसं आता मॅडमनी सांगितलं की त्याला प्रतिकार केला गेला पाहिजे. कारण स्त्रीला आपण वेगवेगळ्या अंगांमध्ये पाहतो, स्त्रीमध्ये आपण दुर्गा पण पाहतो. ही अन्यायाचा प्रतिकार करते ती दुर्गा. अन्याय आपण जर सहन करत राहिलो त्याच्यासाठी कायदा आहे आणि कायदेविषयक ज्ञान देण्यासाठी या ठिकाणी आदरणीय जज साहेब आलेले आहेत. स्वतः मॅडमने आपल्याला त्या पोक्सो कायद्याच्या संदर्भातली माहिती दिलेली आहे, नंबर पण आपल्याला दिलेला आहे. नंबर मला वाटतं झाला असेल ना पाठ, सांगा बरं कोणीतरी. दहा अठ्ठ्याण्णव. म्हणजे आपल्याला अवेअरनेस त्या गोष्टीचा आलेला आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये शिक्षण घेतो, दररोज शिकतो, शाळेत येतो, संस्कार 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 हे सातत्यानं रोज आपण ऐकतो, पण संस्काराला मर्यादा आहे. संस्कार चांगले असावे, पण कोणाचा बॅड टच होत असेल, कोणी तुमच्यावर तशा प्रकारचा प्रयोग करत असेल, चुकीचा प्रयोग करत असेल, वासना त्याच्या मनामध्ये जागृत असेल, वासना तो स्पर्श आपल्याला समजतो, त्यावेळेस तुम्हाला प्रतिकार करता आला पाहिजे. तो प्रतिकार करत असताना जसं मॅडम म्हटल्या की ओरडता, तर ओरडता तर सगळ्यात चांगलं येतं आपल्याला, तशा वेळेस मी तुम्हाला एक सोपं उदाहरण देईन. साहेब, दररोज आम्ही टीव्हीवर पाहतो, किती दिवस एक महिन्यापासून आम्ही पाहत आहोत. एकाच परिवारातली वैष्णवी हगवणे आणि दुसरी मयुरी हगवणे, पाहिलं ना सगळ्यांनी? वैष्णवीने सहन केलं, मयुरीने सहन नाही केलं. मयुरीने कायदेशीररित्या पोलीस स्टेशनला अर्ज दिला. तिने तिला ज्यावेळेस जाणीव झाली की हा परिवार नालायक आहे, हा परिवार वाईट आहे, की एकाच परिवारातल्या दोघी जाऊ, म्हणजे एक मोठी एक लहान, मोठ्या भावाची पत्नी लहान भावाची पत्नी. मयुरी वेळी जागृत झाली, तिला कायद्याचं ज्ञान होतं. तिने कायदेशीर अशा पद्धतीने पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आणि आपल्या माहेरी जाऊन राहिली. मयुरी जिवंत आहे, वैष्णवी सहन करत राहिली. दुर्दैवाने काय झालं, आज वैष्णवी आमच्यामध्ये नाही. म्हणून प्रतिकार करणं, कायद्याचं ज्ञान असणं, आणि कायद्याचं नुसतं ज्ञान असणं नाही तर कायद्याचं ज्ञान अंमलात आणणं. बऱ्याचदा साहेब.
शासनाने शालेय स्तरावरती विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुरक्षेच्या बाबतीत ज्या समित्या तयार केलेल्या आहेत, पूर्वी सो एकूण सोळा समित्या होत्या, त्या सोळा समितींचं रूपांतर, त्यांचं कन्व्हर्शन हे चार समित्यांमध्ये तयार करण्यात आलेले आहे. या चार समित्यांचं या शालेय स्तरावरती काय कामकाज असतं? सर्वात महत्वाचं म्हणजे शाळेमध्ये येणारा जो विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, त्यांचं संरक्षण हे प्रथम कर्तव्य त्या शाळेचं, त्या संस्थेचं आहे. आपल्या विद्यार्थी जीवनामध्ये कायद्याला किती महत्व आहे? पोक्सो या कायद्याअंतर्गत एखाद्या विद्यार्थिनी किंवा विद्यार्थ्यावरती जर एखादा अन्याय होत असेल तर त्या कायद्याअंतर्गत त्या विद्यार्थ्याला त्या गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीला कशा पद्धतीची त्या ठिकाणी कायदा शिकवण देत असतो ते पण आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचे. अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणं एक कर्तव्य आहे. फक्त शालेय जीवनामध्ये यायचं आणि पुस्तकी ज्ञान प्राप्त करायचं, त्यासोबत आपण अन्यायाविरुद्ध उठाव कसा करायचा, बंड कसा करायचा हे पण आपण शिकलं पाहिजे.
सर्वात प्रथम तुम्ही स्वागत गीत ज्यांनी गायलं त्यांचा खूप आभारी आहे. त्यांनी खूप सुंदर शब्दामध्ये माझं आणि तुमच्या सर्वांचं स्वागत केलं, त्याबद्दल सर्वांचे खरंच खूप आभार. गीत, स्वागत गीत त्यांनी म्हटलेलं आहे. आता आपल्याला असा प्रश्न पडला असेल की सकाळपासून आम्हाला बसून ठेवलं आणि काय कायदा कायदा लावून ठेवला आहे, बरोबर बरोबर ना? कारण मी पण तुमच्या वयाचं असताना, कारण मी पण खेडेगावामध्ये शिकलेलो, मी असं काही मोठ्या सिटीमध्ये शिकलेलो नाही. त्याच्यामुळे आपण एकतर मागे बसतो, बॅक बेंचर ज्याला म्हणतो आपण, ते बॅक बेंचर्स. बॅक बेंचर्सचं कसं असतं म्हणजे एकतर जातात तर खूप खाली जातात, नाहीतर एकदम टॉपला जातात. त्याच्यामुळे बॅक बेंचर्स जे असतील तर त्यांना माझं असं सांगणं आहे की बिलकुल काळजी करायचं कारण नाही आहे. आपण जर मनात ठरवलं तर आपण सगळ्यात टॉपला आपण जाऊ शकतो. असो, कायदा, कुठलाही कायदा करताना सरकार काय करत असतं, समाजामध्ये काय बदल घडतायत किंवा समाज कशा पद्धतीने बदलतोय, समाजात कशा वाईट प्रवृत्ती तयार होत आहेत आणि त्याला आपण आळा कसा घातला पाहिजे याचा सर्व सार विचार करून त्याच्यावर तज्ज्ञ तज्ज्ञांची समिती नेमण्यात येते आणि मग त्या कायद्याला मूर्त स्वरूप दिलं जातं. आता आपण जर पेपर बघितला, वर्तमानपत्र जर आपण वाचत असाल तर दररोज आपल्याला वर्तमानपत्रात एकही अशी एकही दिवस असा आपला जाणार नाही की ज्याच्यात आपण असा बातमी ऐकली नाही की एखाद्या छोट्या मुलीवर म्हणा किंवा छोट्या बालकावर म्हणा लैंगिक अत्याचार झाला, असा एकही दिवस आपल्याला पेपरमध्ये असा जात नाही विदाऊट बातमीचा. तर आता जसं वाघ मॅडमनी सांगितलं, तर ह्या गोष्टीला आळा घालण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचं आपण लढा द्यायला शिकलं पाहिजे. मग लढा आपण कसं देणार? तुम्ही तर म्हणाल मी आता खूप छोटी आहे, मी कसं लढा देणार? पण आपल्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी आपल्याला वयाचं बंधन नसतं. आपल्यावर अन्याय झाला आहे त्याला आपण वाचा फोडलीच पाहिजे आणि ती कुठल्याही परिस्थितीत आपण फोडली पाहिजे. आता जसं मॅडमने आपल्याला सांगितलं, नंबर दहा अठ्ठ्याण्णव हा जो नंबर आहे हा आपल्यासाठी चोवीस तास कार्यरत असतो. या नंबरवर कधी आपण फोन केला तर आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवून घेतली जाते आणि त्याच्यावर त्वरित कारवाई देखील केली जाते. फिरते लोक अदालत किंवा फिरते विधी सेवा केंद्र म्हणजे काय आणि याची गरज का पडली असेल? आपण बघतो बऱ्याच जणांना कायद्याचं माहिती नसते. आपल्याला जेव्हा असं म्हणतात ना आपण की जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा आपण बघू, जेव्हा आपल्याला कुठली केस करायची असते किंवा आपल्याला अजून काही अन्यायाबद्दल तक्रार करायची असेल तेव्हा आपण विचार करतो की नाही, मग मी त्या त्यावेळी त्या कायद्याबद्दल विचार करेल.
आणि कायद्याचे गृहीत कसं असतं की ज्या दिवशी कायदा झाला त्या दिवशी तो सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला असं गृहीत धरलं जातं. त्याच्यामुळे आपण असं म्हणू नाही शकणार की मला कायद्याची माहिती नव्हती, त्याच्यामुळे चुकून माझ्याकडून एखादा अपराध घडला किंवा काय, हा डिफेन्स म्हणजे हा बचाव आपल्याला त्या ठिकाणी घेता येत नाही. तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक कायद्याची माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणाने जो फिरते लोक अदालत जो आहे हा उपक्रम राबवण्यास सुरुवात केलेली आहे. बऱ्याच वेळेस आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप अशिक्षित लोक राहतात, त्यांना कायद्याचे ज्ञान नसतं किंवा त्यांना ती माहिती करून घ्यायची इच्छा नसते, परंतु आपण त्यांच्या दरवाजापर्यंत जाऊन त्यांना कायद्याचं ज्ञान देतो आणि त्यांचे जे वाद असतील किंवा त्यांच्यावर जो झालेला अन्याय असेल त्याला वाचा फोडण्याचं आपण काम करत असतो. पोक्सो कायदा सांगितला, तसंच एक बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम हा देखील एक कायदा मुलांसाठी अस्तित्वात आहे. या कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत, त्या कायद्याप्रमाणे गुन्हा बालगुन्हे विधी संघर्षग्रस्त बालक असतात तर त्यांना सजा देण्याचा एक भाग आहे, तो वेगळा आहे, त्याशी आपल्याला सध्या आपल्याला तिकडे जायचं नाही. पण संरक्षणाबाबतीमध्ये जो काही त्या कायद्यामध्ये तरतुदी आहे त्या आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बालकांच्या कल्याणासाठी बालकल्याण समिती म्हणून जिल्हा स्तरावर कार्यरत असते. त्या समितीचं कार्य असं आहे की जे कोणी अनाथ मुलगा असेल, मुलगी असेल किंवा ज्यांना ज्या पालकांनी त्याला दुर्लक्षित केलं असेल किंवा पालक त्या मुलाचं संगोपन करू शकत नसतील तर अशा मुलाचं संगोपन करण्याची जबाबदारी त्या बालकल्याण समितीची असते आणि ते त्याप्रमाणे त्याची तरतूद देखील करत असतात. त्याचप्रमाणे कुठल्या बालकाला पालक नसतील आणि त्यांना जर दत्तक द्यायचं असेल तर ते दत्तक द्यायचं किंवा नाही द्यायचं किंवा त्या पालक त्या बालकाचं हित कशामध्ये आहे हे बघण्याची देखील जबाबदारी त्या बालकल्याण समितीमध्ये असते. आता आपण इथं जमला शिक्षण घेत आहे, आपल्यापैकी किती जणांची इच्छा आहे की आपण काहीतरी मोठा ऑफिसर झालं पाहिजे किंवा आपण कुठला तरी मोठा व्यापारी झाला पाहिजे, अशी किती जणांची इच्छा आहे? किती मुलींची इच्छा आहे? सगळ्यांची इच्छा आहे, बरोबर आहे. मग आपण बनणार कधी? जेव्हा आपण चांगलं शिक्षण घेणार. आपण आताचं जे आपलं वय आहे त्या वयामध्ये आपला जे ध्येय आहे त्या ध्येयाकडे आपण आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. बाकी समाजामध्ये जे चाललं आहे त्याकडे आपल्याला किंवा आपल्याला आमिष दाखवलं जातं, एक मुलगी म्हणून आपल्याला जे आमिष दाखवलं जातं किंवा आता जसं इथे सरांनी सांगितलं, जाधव सरांनी जसं सांगितलं, गुड टच बॅड टच, ह्या ह्या गोष्टी आपल्याला वेळीच ओळखता आल्या पाहिजे आणि त्याच्यावर आपल्याला योग्य ती कारवाई करता आली पाहिजे. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की जर आपल्यावर कुठला अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा आपल्याला मदत करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी आपलं जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आपल्यासाठी नेहमी आपल्याला सेवा देण्यासाठी तत्पर आहे. आपण कुठल्याही अन्यायाविरुद्ध जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाला संपर्क साधू शकता. त्या ठिकाणी आपली निश्चितपणे मदत केली जाईल अशी ग्वाही मी या ठिकाणी आपल्याला देतो आणि उत्तरोत्तर आपली प्रगती होत राहो. आपण खूप मोठं शिक्षण घेऊन एक आपल्या समाजाचं भलं करावं अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो, अपेक्षा व्यक्त करतो आपल्याकडून. या ठिकाणी आपण बराच वेळ झालेला बसला.